डोंबिवलीजवळ काटई येथील सामाजिक कार्यकर्ते श्री गजानन जयवंत पाटील यांच्या राहत्या घरी गणेशोत्सव काळात मागील नऊ वर्षापासून गणेशोत्सवातून सामाजिक बांधिलकी हा सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमात ते गणपती दर्शनानिमित्त येणाऱ्या गणेश भक्तांना शैक्षणिक साहित्य आणण्याचे आवाहन करत असतात आणि हे जमा झालेले शैक्षणिक साहित्य ते दुर्गम भागातील आदिवासी पाड्यातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप करत असतात. गणेशोत्सवातून सामाजिक बांधिलकी या उपक्रमाअंतर्गत घरगुती गणेशोत्सव काळात त्यांच्या काटई येथील राहणाऱ्या घरी गणपती दर्शनानिमित्त आलेल्या गणेश भक्तांकडून प्राप्त झालेले व मखरीतील सजावटीचे सर्व शैक्षणिक साहित्य त्यांनी शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी खडकवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड या आदिवासी पाड्यातील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळेतील अंगणवाडी ते इयत्ता सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वाटप केले. या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या वेळी नेहमीप्रमाणे विशेष आकर्षण झाले ते म्हणजे आगरी समाजातील प्रसिद्ध निवेदक, सूत्रसंचालक, जादूगर श्री राम पाटील सरांचे जादूचे प्रयोग. हे नवनवीन जादूचे प्रयोग विद्यार्थी कुतूहलाने पाहत तर होतेच, परंतु काही जादूच्या प्रयोगातून झालेल्या विनोदाने तर पोट दुखायची वेळही आली होती. गजानन पाटील यांनी हा अनुभव सांगितला. आजच्या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या वेळी हबप हनुमान महाराज पाटील, जादूगार राम पाटील सर, विश्वनाथ म्हात्रे, फुलचंद पाटील, मनोहर पाटील, प्रकाश पाटील, गणेश पाटील, प्रेमनाथ पाटील, करसन पाटील, मधुकर पाटील, महेश संते, मंगेश खोटारकर, शशिकांत पाटील, सुनीत पाटील, ज्ञानेश्वर चौधरी तसेच खडकवाडी शाळेचे मुख्याध्यापक श्री योगेश चव्हाण सर व सहशिक्षक मनोहरजी सोनटक्के सर यांनी संकल्पनेचे कौतुक केले. घरगुती गणेशोत्सवानिमित्त माझ्या घरी मागील नऊ वर्षापासून बुद्धीची देवता असलेल्या गणपती बाप्पाच्या दर्शनानिमित्त येणाऱ्या गणेश भक्ताकडून आवाहन केल्याप्रमाणे शैक्षणिक साहित्य संकलन केले जाते. हे जमा झालेले सर्व शैक्षणिक साहित्य दुर्गम भागातील आदिवासी पाड्यातील गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्याची एक प्रामाणिक संकल्पना आहे. गणेशाचे आनंद आणि शैक्षणिक साहित्य वाटपावेळी शाळकरी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आमचाही आनंद द्विगुणित होतो, असे यावेळेस गजानन पाटील म्हणाले. Bureau report, Dombivli Fast, Karjat.
मध्ये असलेली बुद्धिमत्ता, तिथल्या लोकांचं वातावरण आणि त्याला मॅच करणं आणि परत त्यांच्यातून एखादा विद्यार्थी घडवणं फार महत्त्वाची गोष्ट असते आणि ते शिक्षक वर्ग करतात. विद्यार्थ्यांना पुढच्या चांगल्या प्रकारे त्यांची वाटचाल व्हावी असा एक सद्भाव व्यक्त करतो आणि असेच उपक्रम करण्याची संधी गजानन पाटलांच्या माध्यमातून आम्हाला सातत्याने उपलब्ध व्हावी अशी गणरायांसमोर प्रार्थना करतो आणि
श्रीयुत गजानन पाटील सर यांनी गणेशोत्सव गणेशोत्सवातून सामाजिक बांधिलकी या उपक्रमाद्वारे हा जो काही प्रकल्प राबवला, आपण हिंदू धर्मामध्ये मूर्तीमध्ये देव शोधतो, त्या पलीकडेही त्यांची संकल्पना जी आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे की त्यांनी आपल्या खडकवाडी शाळेमध्ये देव पाहिला आणि खरोखर की आपल्या ज्या खडकवाडी शाळेमध्ये जी गोरगरिबी गोरगरिबाची मुलं शिकतात त्यांना उपयुक्त काय आहे आणि खरोखर खाऊन पिऊन माणूस सगळ्या गोष्टी नष्ट करू शकतो, पण खरोखर आपल्याला शिकण्यासाठी जी सामग्री लागते आणि त्याच्यातनं या व्यक्ती पुढे जात असतो, ही संकल्पना त्यांनी ओळखली. सर, आमच्या खडकवाडीतनं पण आता हळूहळू खूप पुढे मुलं शिकून पुढे जायला लागलीत. त्यांचा आदर्श घेऊनच ही मुलंसुद्धा आपण जो दिलेला ही शैक्षणिक सामग्री आहे त्याचा निश्चितच चांगल्या प्रकारे उपयोग करून आमची पण मुलं कुठेतरी थोडी थोडी पुढे जातील आणि खरोखरच आपण हे जी मदत केली ती आम्हाला अतिशय मोलाची आहे. आम्ही त्याचा नक्कीच चांगला वापर विद्यार्थ्यांकडनं करून घेऊ आणि आपलं खरोखर शतश कायम आभारी राहू. धन्यवाद.
तर आपण अ, गणपतीला म्हणून अ, पुष्पगुच्छ, श्रीफळ किंवा मिठाईचे अर्पण करतो, किंबहुना याहून पलीकडे आपण जाऊन त्यांना अ, पैसे अर्पण करतो. तर या पारंपरिक पद्धतीला छेद देऊन श्री गजानन पाटील सरांनी त्यांच्या संकल्पनेवर आधारित आणि त्यांचं जे मित्रमंडळ आहे त्यांच्या संकल्पनेवरती आधारित त्यांनी श्री गणेशाच्या चरणी अ, पारंपरिक पद्धतीने मिठाई पुष्पगुच्छ अर्पण न करता शैक्षणिक साहित्य श्री गणेशाला अकरा दिवस अर्पण केलं आणि त्यांच्या संकल्पनेवर आधारित जेवढं काही शैक्षणिक साहित्य अकरा दिवस साठलेलं आहे त्या शैक्षणिक साहित्याचं वाटप वाडी, वस्ती आणि डोंगर दऱ्यातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना पोहोचावं हा त्यांचा जो मानस आहे. या मानसिक अं, हा जो त्यांनी मानस ठेवला हा मानस पूर्णत्वाला नेण्यासाठी आज त्यांनी आपल्या या ठिकाणी खडकवाडीची शाळेची निवड करून या ठिकाणच्या अं, विद्यार्थ्यांना अं, श्री गणेशाच्या चरणी जेवढं काही साहित्य अर्पण झालेलं आहे ते अर्पण करण्यासाठी आपल्या खडकवाडीला अं, खडकवाडीच्या विद्यार्थ्यांना वाटप करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. खडकल्यानंतर अं, विद्यार्थ्यांच्या अं, पो- अं, विद्यार्थ्यांपर्यंत हे साहित्य.
कट कर. हा शशी, कट कर.